भिजवायचं काम चालू आहे. काम आवरलं सगळं आणि मोटर चालू केली आहे. आता म्हणलं हे भिजवून काढावं गिनीगोल. गवत झालं या पण निभार जाते खुरपायला. आणि आज शेवटचा दिवस आहे लाईटीचा. परत 2-3 दिवस आमच्याकडे सकाळची लाईट असते. आज शेवट आहे गुरुवार, त्याच्यामुळं म्हणलं आज चला हे भिजवून घ्यावं. मला अजून गवार तोडायची या, जेवण करायचंय. मोटर चालू केली 3ला लाईट जाते. म्हणलं हे भिजवून वर वांग्यावरती पाणी घ्यायचं या. हे वाप भिजलं म्हणजे एकदा कॉकवर फिरवला की तिकडचं भिजवायचं असं मस्तपैकी. गुरांना लागलं खायला वाढायला. आता इकडचं सगळं खाया वाळून गेलं. हे इकडं बांधत होतं ते आता घरी बांधूनच खायला टाकावं लागतं. सारा भरलाय का काय बघावं लागेल. चला चल, गिनी बोलतं आला भिजत भिजत. तर एकच एवढी वेळ राहिली या, नाही तर इकडून पण भिजावलं सगळं आणि इकडून पण भिजावलं, इकडं भिजावलं. तर एवढं एकसरीत पाणी लावायचं आणि जेवण करायला जायचं. आता खूप भूक लागली आहे. नंतर गवार तोडायची, मग 2 वापर राहिल्या तर, आणि मग वांग्यावर पाणी घ्यायचं आहे. आता वांग्यावर पाणी घेतलं तर परत भिजत भिजवत गेलं तर गवार तोडा यायची नाही. त्याच्यामुळे खूप गवत झाले, खुरपून काढायचे. हे झाला गिनी गोल भिजू. चला आता थोडा वेळ मोटर बंद करते आणि जेवण करते. परत मोटर चालू करायला येईल. आता कसं जेवलं तर पाहिजे, भूक लागली लय. सकाळपासून काम चालू आहे. आत्या आणि बापू गेल्यात भाजी काढायला. वांगी ही तोडली, सगळे झाले, फक्त गवार राहिली तोडायची, भेंडी तोडली. अशी आता आमचं मोटरचं खोक आहे. आधी आठ बंद करायचा, नंतर झाली बंद. थोड्या वेळाने चालू करते आता. भिजवाय वरचं. अहो मला तर हाक मारायची, मी पण राहिली होती की. <laughs> ते आज घरीच आहे. तर मी मोटर बंद करून आली तर मी म्हणलं घरात कोण काय वाजवतंय, तर ह्यांचं जेवायचं चाललंय. म्हणलं चला आपण पण जेवून घ्यावं. या छानपैकी मेथीची भाजी भरीत, वांगी भाजल्या तिथं गॅसवर, चूल इजली होती म्हणून, आणि भाकरी असं छान. आज काय मग आज झालं वय? घसा बसला का काय वरडून वरडून काल तुमचा?
काय अहो, बोला काहीतरी. असू द्या.
अगं जेवाय बोलावते त्यांना ग.
तसं कसं मग त्यांना पोचला पण नसेल आवाज, ती म्हणलं असेल काय इशारा करतोय काय हे काय झालं.
हा? हाय म्हणलं या जेवायला या.
आज काय मग तुमचं?
आज काय?
आज नाही ना काय? आमच्या ह्यांनी 2 महिने लई मेहनत केली, त्यांना फळ मिळलं तर बरं. असू द्या, जेवण करतो काय.
काय झालं, हाता तोंडाला आलेला घास एक जण हिसकून घेतलाय, पण त्याला भोगावं लागणार आहे, ध्यानात ठेवू पट्ट्या. काय
परत का आताच?
आता त्याला भोगावं लागेल. त्यांनी माझी लय वाजवली. थांब आता तुला धावतोच माझा बी झटका.
बघूया आपण, चला या जेवण कराय.
काय बघूया,
तुम्ही काय करताय ते?
कळेल तुला 23 तारीख होऊन दे तू.
आज तर 21 या.
हा की उद्याचा दिवस मध्ये.
बघू चला, सगळी त्याच्यात इंतजार मध्ये आहेत. कुणाचं काय कुणाचं काय, सगळ्यांना तुम्हाला जसं आहे तसं सगळ्यांनाच आहे की हो.
काय
काय व्हायचं या.
नाही नाही काय का व्हाय ना, विषय ती नाही, विषय खूप गंभीर आहे. हा मला काय टेन्शन नाही, मी निवांत जाऊ.
विषय गंभीर तिथं होय, विषय गंभीर तिथं तुम्ही.
खंबीर आहे रवी शिंदे, खंबीर आहे पट्ट्या.
बर चला,
तू निवडून आला तरी तुला ताण आहे आणि तू पडला तरी तुला ताण आहे, ध्यानात ठेव. हे पट्ट्याशी तुझी गाठ आहे, ध्यानात ठेव. हा.
जेवायचं झालं. आजी पण घरी तर म्हणलं थोडा वेळ आराम करणार आहे. दुपारून जायचं त्यांना कुठंतरी जायचंय. मी आली गवार तोडायला. गव्हाण एवढा एक टप तेवढंच काय, गवार खूप महाग आहे ना, त्याच्यामुळं घेते तोडून आता. चला, ही वापर 2 काल तोडलं होतं आणि भेंडी काल तोडली होती. ही दोनच वापरायला तोडायचं. तर हे 2 वापर तोडून नंतर मोटर चालू करायची. आणि पाय फिकडे घेतला अश्विनी, ती पांगवावं लागेल. अश्विनी पाय वांग्यात घे, तवर मी ही गवार तोडती, म्हणजे मला परत मोटर चालू करायला. अशी आहे आमची गवार. 4च वाप इथं, पण माणूस काय खाऊन खाऊन काय रोज गवार शेंग खाताय का? मग आपलं रविवारचा आणि गुरुवारचा असतो बाजार जवळ, इथं सूर्यनगरीत जातात.
हे खायला चला, सकाळपासून छोटा छोटा व्हिडिओ काढलाय. काहीतरी एक कमेंट करा छानशी आणि व्हिडिओ कसा वाटला ती पण सांगा. आपलं जसं जमन तसं मी काढलं हळूहळू. बाय सगळ्यांना. आता खूप ऊन झाले, पर 1 वाजत आली. उरकायचं आहे मला, कारण का 3ला तर लाईट जाते. एक तासभर लागतं हे भिजायला. हे तोडून झालं म्हणजे भिजवायला.